eknathshinde, Ajit Pawar हे आपापल्या पक्षापासून फुटून बाजूला निघाले किंवा त्यांनी आपला पक्ष फोडला आणि पक्ष फोडल्यानंतर सरकारमध्ये सहभागी झाले, सरकार स्थापन केलं, मंत्री झाले, विविध विकासाच्या कामासाठी हजारो कोटी रुपयाच्या निधी आणल्याच्या घोषणा करू लागले आणि बऱ्यापैकी पैसा सुद्धा या सगळ्या लोकांनी मतदारसंघामध्ये आणला. या पैशाचं उद्घाटन करायला गेल्यानंतर मात्र त्या त्या मतदारसंघातल्या लोकांनी शिंदे गटाच्या आमदारांना आणि अजित पवारांच्या आमदारांना अजिबात प्रतिसाद दिला नाही. उलट हे गद्दार आहेत किंवा यांनी आपल्या पक्षाबरोबर गद्दारी केली आहे, आपल्या नेत्याबरोबर गद्दारी केली आहे, अशी भावना त्या मतदारसंघातल्या लोकांनी व्यक्त केली. आणि त्याचं एक उत्तम उदाहरण latur जिल्ह्यामध्ये काल घडलेलं आहे. त्या विषयावर आपण बोलणार आहोत. आपण जाणताच की राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री नामदार संजय बनसोडे साहेब हे आमचे चांगले मित्र आहेत, अतिशय चांगले मित्र आहेत, अतिशय तळमळीचा कार्यकर्ता आहे, अतिशय संघर्ष करून तो आमदारकीपर्यंत पोहोचलेला कार्यकर्ता आहे. परंतु अजित पवारांनी केलेली शरद पवाराबरोबरची गद्दारी आणि संजय बनसोडेंची अजित पवारांवर असलेली श्रद्धा आज मोठी अडचणीत आलेली आहे आणि त्याचाच प्रत्यय कालच्या udagirच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. शरद पवारांची जनसन्मान yatra आपल्या गावामध्ये येते म्हटल्यानंतर जोरदार तयारी संजू भाऊनी केलेली होती. अगदी संपूर्ण शहर गुलाबी करून टाकलेलं होतं. काय त्या भव्य कमानी, काय ती लाइटिंग, काय ते व्यासपीठ, जिकडे पाहावे तिकडे udagir शहर संपूर्णपणे गुलाबी शहर झालेलं होतं. आणि आता अजित पवार इथे येणार आहेत, अजित पवारांचं भाषण होणार आहे अशा हेतून किंवा आता लगेच निवडणुकीला सामोरं जायचंय आणि निवडणुकीची पूर्वतयारी म्हणून त्यांनी अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. परंतु संजय बनसोडे यांनी केलेला हा शो पूर्णपणे फ्लॉप ठरलेला आहे. लोकांनी, या मतदारसंघातल्या लोकांनी, udagir आणि जळकोटच्या नागरिकांनी, जे नागरिक यापूर्वी संजू भाऊवर प्रेम करत होते, संजय बनसोडेवर ताकदीने त्यांच्या पाठीशी उभं राहत होते, या लोकांनी या मेळाव्याकडे, या जनसन्मान यात्रेकडं पूर्णपणे पाठ फिरवलेली आहे. अहो, पंचवीस हजार लोकांना बसायला बसण्याची व्यवस्था असलेला एक पेंडॉल उभा करण्यात येतो काय आणि त्यामध्ये हजार, दोन हजार, तीन हजार लोक राहतात काय, बाकी सगळ्या खुर्च्या रिकाम्या राहतात काय? या रिकाम्या खुर्च्या बघून अजित पवारांना राग येतो काय आणि अजित पवारांचा पूर्णपणे नूर उतरून जातो काय, हे काल उदगीरकरांना आणि जळकोटच्या नागरिकांना काल बघायला मिळालेलं आहे. संजय बनसोडेंचा यात काही दोष नाही असं मला प्रामुख्याने वाटतंय. अजित पवारांवरची त्यांची निष्ठा, इथे अडचणीची ठरलेली आहे. गद्दारी ही अजित पवारांनी केलेली आहे, परंतु त्याचे भोग मात्र संजय बनसोडे यांना भोगावे लागणार का udagir मतदारसंघामध्ये? अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये आज आहे. आणि उदगीरलाच लागून असलेला जो अहमदपूर मतदारसंघ आहे, जिथे बाबासाहेब पाटील हे तिथले राष्ट्रवादीच्या sharadpawar गटाचे पूर्वीचे आमदार होते, तेही फुटले आणि ते आता अजित पवार गटामध्ये गेले. या दोन्ही आमदारांचं भवितव्य उद्याच्या निवडणुकीमध्ये टांगणीला लागणार आहे का, असा प्रश्न या भागामध्ये अत्यंत प्रभावीपणानं लोक आता उपस्थित करीत आहेत. कालचा शो तर पूर्णपणे फेल गेलेला आहे संजय बनसोडे यांचा, की त्यांनी कितीही ताकद लावली, कितीही पैसा खर्च केला, कितीही वर्तमानपत्रांना जाहिराती दिल्या, कितीही गोष्टी हजारो लाखो रुपये खर्च करून मॅनेज केले असले तरी शेवटी जे व्हायचं तेच झालेलं आहे. मतदारसंघातल्या लोकांनी या कार्यक्रमाकडं पाठ फिरवल्याचं आपल्याला बघायला, सगळ्यांनाच बघायला मिळालं मिळालेलं आहे. त्यामुळं उद्या उद्याच्या निवडणुकीमध्ये संजय बनसोडे आता ही निवडणूक कशी लढणार आहे, त्यांच्या पाठीशी नेमकं कोण राहणार आहे, ज्यांच्या जीवावर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ते विजयी झाले होते ते लोक त्यांच्यासोबत राहणार आहेत का? कारण त्या लोकांनी संजय बनसोडेकर बघून त्यांना मतदान केलेलं नव्हतं. त्यापैकी सत्तर ऐंशी टक्के लोक संजय बनसोडेंच्या ला मतदान करणारे लोक हे शरद पवारांना बघून मतदान करणार होते, किंवा त्या पट्ट्यामध्ये शरद पवारांचे एक वलय किंवा शरद पवारांच्या बद्दल त्या मतदारसंघातल्या लोकांच्या मनामध्ये आस्था होती. ही आस्था अजित पवारांच्या बद्दल निर्माण होऊच शकत नाही. अजित पवारांनी कितीही जोरदार भाषण करण्याचा प्रयत्न केला, कितीही आव आणून ताकद आणून मी पार मतदारसंघाच्या कायापालट करीन अशा पद्धतीचे आश्वासन दिले असले तरी लोकांना त्या विकास कामापेक्षा सुद्धा किंवा त्या विकास निधीपेक्षा सुद्धा लोकांना आता प्रामाणिक नेत्यांची गरज आहे असं आता अलीकडे दिसायला लागलेलं आहे. जे जे लोक मग ते कितीही चांगले असले तरी गद्दारीच्या यादीमध्ये जातील त्या त्या लोकांच्याकडं बघण्याची समाजाची, कार्यकर्त्यांची आणि जनतेची जी भावना आहे ही पूर्णपणे बदलली असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे मला कधी कधी काळजी वाटते किंवा अलीकडे खूपच वाटते की संजीव भाऊ सारखा आमचा एक मित्र जो की अत्यंत कष्टाने इथपर्यंत पोहोचला, आमदार झाला, मंत्री झाला, त्याची कारकीर्द दोन हजार चोवीसला अशाच पद्धतीनं केवळ गद्दारीचा शिक्का बसून संपू नये अशी आम्हा सगळ्या मित्रांची नक्कीच या प्रकाराकडं बघण्याची दृष्टी आणि भावना आहे. आता ही गोष्ट संजय बनसोडे यांच्याही लक्षात आली असेल की मी कितीही केलं, किती हजारो कोटीच्या योजना उदगीरसाठी आणल्या, संपूर्ण शहर गुलाबी केलं, संपूर्ण शहर चमकवण्याचा प्रयत्न केला, रस्ते, वीज, पाणी यासाठी रात्रंदिवस काम केलं असलं तरी आपल्या कपाळावर बसलेला गद्दारीचा शिक्का काही केल्यानं आता कमी होत नाही. आणि लोकांच्या मनामध्ये गद्दारीच्या बद्दल असलेली जी चीड आहे, महाराष्ट्रातल्या लोकांच्या मनामध्ये जी चीड आहे, त्या चिडेचा फटका संजय बनसोडेला उद्या बसण्याची शक्यता आहे. कारण या मतदारसंघामध्ये खूप मोठ्या लढती आपल्याला बघायला मिळणार आहेत. सुधाकर भालेरावांसारखा भारतीय जनता पार्टीमधून शरद पवारांच्या पक्षात आलेला कार्यकर्ता उद्याच्या निवडणुकीमध्ये संजय बनसोडे यांच्या विरोधात असणार आहे. तर त्याच मतदारसंघामध्ये विश्वजित गायकवाड नावाचा एक नवा तरुण अपक्ष म्हणून सुद्धा आपलं नशीब आजमावू शकतो आणि तो अत्यंत ताकदवर आहे, याची जाणीव कदाचित संजय बनसोडेला आज नसेल, ती उद्या येणार आहे. अत्यंत तगडी फाईट या मतदारसंघामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आणि लोकांचा जो राग आहे अजित पवारांच्यावर, अजित पवारांच्या धोरणावर, त्या तो राग कुठल्याही दृष्टीनं कमी झालेला नाही. खास करून मुस्लिम समाजाचा जो राग आहे, मराठा समाजाचा जो राग आहे, मुस्लिम आणि मराठा समाज पूर्णपणे अजित पवारांच्या विरोधात आहे. दलित समाज हा तर कधी अजित पवारांच्याकडे नव्हताच, तो प्रश्नच बाजूला राहत नाही. आता प्रश्न पडतो की उदगीरचे जे लिंगायत आहेत, udagir मतदारसंघातला मोठा समुदाय आहे, तिथला लिंगायत सुद्धा, हा समुदाय पूर्णपणानं एकोणीसशे निवडणुकीमध्ये संजय बनसोडेंच्या पाठीशी उभा राहिलेला होता. बसवराज पाटील नागराळकर आणि त्यांच्या सगळ्या सहकारी मित्रांनी आपली पूर्ण ताकद लावून हा समाज पूर्णपणे संजय बनसोडेंच्या पाठीशी उभा करण्याचा प्रयत्न केला होता. या समाजाच्या विकासाची अनेक कामं सुद्धा संजय बनसोडेंनी मधल्या काळामध्ये केलेली होती. तरी सुद्धा आज बसवराज पाटील नागराळकर हे संजय बनसोडे यांच्यासोबत नाहीत, ते सुधाकर भालेराव यांच्यासोबत आहेत किंवा sharadpawar यांच्यासोबत आहेत. त्याचाही मोठा फटका संजय बनसोडेंना या मतदारसंघामध्ये बसण्याची शक्यता आहे. अनेक लोक नशीब आजमावत आहेत, अनेक लोक ताकद लावत आहेत आणि त्या भागामध्ये जो एक नेरेटिव्ह सेट झालेला आहे किंवा महाराष्ट्रामध्ये जो एक नेरेटिव्ह सेट झाला आहे की ज्यांनी ज्यांनी आपल्या पक्षाबरोबर गद्दारी केलेली आहे, आपल्या नेत्याबरोबर गद्दारी केली आहे, असा नेता, असा कार्यकर्ता कितीही चांगला असला, कितीही विद्वान असला, कितीही कामं करणारा असला तरी सुद्धा मतदार या गद्दारीची शिक्षा त्यांना देणार आहेत. आणि अजित पवारांची अवस्था तर महाराष्ट्रामध्ये खूपच नाजूक झालेली आहे. अनेक सर्वे सांगतात की अजित पवारांच्या महाराष्ट्रामध्ये सात आठ पेक्षा अधिक जागा निवडून येण्याची शक्यता नाही. आणि मराठवाड्यात तर अजित पवारांच्या पक्षाची खूपच वाईट अवस्था आहे. आपण धाराशिव लोकसभेमध्ये पाहिलं असेल की अजित पवारांनी आपल्या एका पाहुणीला या मतदारसंघामधून खासदारकीची उमेदवारी दिली होती आणि साडेतीन लाख मताने या मतदारसंघामध्ये राणा जगजितसिंग पाटील यांच्या सौभाग्यवती अर्चनाताई पाटील याचा पराभव झालेला होता. खूप पैसा ओतून, खूप ताकद लावून, अनेक आमदार, अनेक मंत्री या मतदारसंघात लावून सुद्धा अजित पवारांना धाराशिव मतदारसंघामध्ये यश आलेलं नव्हतं. त्याचं कारण असं आहे की मराठवाडा सुद्धा पश्चिम महाराष्ट्राप्रमाणेच किंवा राज्यातल्या इतर भागाप्रमाणेच मराठवाडा सुद्धा पूर्णपणे शरद पवारांच्या विचाराशी बांधलेला आहे, शरद पवारांना मानणार आहे. अजित पवारांची जादू मराठवाड्यामध्ये चालूच शकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि या परिस्थितीचा नेमका फटका आमचे मित्र संजय बनसोडे यांना बसण्याची शक्यता वाटते. आता यावर ते काय उपाय शोधतात, कशा पद्धतीने आपली रणनीती आखतात, कशा पद्धतीने लोकांचा विश्वास जिंकण्याचा प्रयत्न करतात किंवा कशा पद्धतीने पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये गुलाल उधळतात, हे आपल्याला सगळ्याला या पुढच्या काळामध्ये पाहायचं आहे. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.